चिखली तळवडे रुपीनगरमधील वीज समस्या सोडवण्यासाठी पुढाकार. आमदार महेश लांडगे यांच्या सूचनेनुसार अधिकाऱ्यांची बैठक. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी मांडल्या व्यथा. गेल्या आठवडाभरात झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी पाणी साचलंय. त्यामुळे भोसरी विधानसभा मतदारसंघातील चिखली तळवडे रुपीनगर रहिवासी आणि औद्योगिक पट्ट्यातील वीज समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवली आहे. परिणामी सर्वसामान्य नागरिक, व्यापारी, उद्योजक आणि नोकरदार यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला. त्यामुळे वीज समस्या सोडवण्यासाठी महावितरण प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेतलाय. सर्वसामान्य नागरिकांकडून वीज समस्यांबाबत तक्रारी येत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आमदार महेश लांडगे यांच्या सूचनेनुसार महावितरणचे अधिकारी आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांची एकत्रित बैठकही घेण्यात आली. महानगरपालिका प्रभाग क्रमांक एक मधील चिखली गावठाण भाग, पाटील नगर, गणेश नगर, मोरे वस्ती, म्हात्रे वस्ती, ताम्हाणे वस्ती, शेलार वस्ती, सोनवणे वस्ती आदी भागातील वीज समस्या सोडवण्यासाठी महावितरण प्रशासनाचे अधिकारी यांच्यासोबत चर्चा करण्यात आली आहे. अधिकाऱ्यांनी समस्या जाणून घेतल्या आणि त्यावर तातडीने उपाययोजना करण्याचं आश्वासन सुद्धा दिलंय. दरम्यान गेल्या आठवडाभरामध्ये सर्वसामान्य नागरिक, गृहिणी, उद्योजक आणि व्यावसायिकांना वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे नाहक मनस्ताप सहन करावा लागला. त्यामुळे तातडीनं दुरुस्तीची कामं आणि उपाययोजना करण्याच्या सूचना महावितरण प्रशासनाला देण्यात आल्या आणि याबाबतची माहिती आमदार महेश लांडगे यांनी दिली आहे. कॅमेरा पर्सन सुचित कुलडसह मयुरी सर्जेराव, Mahaenews, पिंपरी चिंचवड.